नमस्कार मित्रांनो मित्रांनो सासवडकरांचं भव्य दिव्य असं दीड लाखाचं मैदान पार पडतंय, पुरंदरचा छावा. आणि या मैदानातील मित्रांनो गट क्रमांक सात सुटला. गट क्रमांक सातमध्ये एक तुफान वेगाने गाडी धावत होती, ती म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन आणि त्याचसोबत एक टॉपचा पायरा जुळून आला, तो म्हणजे सासवडकरांचा बालमा, सासवडकरांचा बादल आहे मित्रांनो. तर मित्रांनो सासवडकरांचा बादल आणि अर्जुन या जोडीला तुफानाचं स्पीड लागलं आणि या जोडीने सुट्टीपासून ते निकालापर्यंत एकसारख्या वेगाने धावत सुट्टा निकाल घेऊन सीमेसाठी पात्र. पण मित्रांनो तुम्ही एस टी लाईव्हला जाऊन गट क्रमांक सात पाहू शकता. या गटामध्ये अर्जुन आणि बादलच्या गाडीला तुफानाचं स्पीड लागलेला आहे, वाऱ्याच्या वेगात धावत सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र. मित्रांनो या गाडीच्या स्पीडबद्दल तुमचं मत काय आहे? ही गाडी आज गुलाला दिसेल का? एक नंबर कोण करेल, सासवडचा बादल आणि अर्जुन की कॉकटेल आणि साई ही सुद्धा गाडी गटपासून सेमीसाठी पात्र झाला आहे, तो देखील व्हिडिओ पाहू शकता तुम्ही गट क्रमांक चारमधून. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटते, आज एक नंबरचा मानकरी कोण होईल? कमेंट करून नक्कीच सांगा. अर्जुन आणि बादलला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. साथ भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.